suryast. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. लग्न ठरल्यापासून श्वेता खूप एक्सायटेड होती. शॉपिंग काय, मैत्रिणींबरोबर मजा काय, मस्ती काय, सगळं सगळं चालू होतं. साखरपुडा झाला, केळवण झालं, पण तिचा उत्साह आणि आनंद काही ओसरत नव्हता. Facebook, Insta, WhatsApp status, D P सगळीकडे रोज फोटो लावले जात होते. आयुष्याची ही फेज ती खरोखरच एन्जॉय करत होती. साखरपुडा झाल्यानंतर होणाऱ्या नवऱ्याबरोबर, सुशांतबरोबर फिरायला कुठे कुठे जायचं या सगळ्याचे तिने प्लॅन्स केले होते. साखरपुडा आणि लग्नामध्ये दोन महिन्याचं अंतर आहे, म्हणजे किमान पाच सहा वेळा तरी भेट व्हायला हरकत नाही. सुशांतला घेऊन तिला तळ्याच्या देवळात जायचं होतं. कॉलेजजवळच्या डी पी हॉटेलमध्ये जायचं होतं. मित्रमैत्रिणींना भेटवायचं होतं. मॉलमध्ये जायचं होतं. पिक्चर पाहायचा होता. साखरपुडा झाल्यानंतर आजकालचे कपल्स जी जी मजा करतात ती सगळी सगळी करायची होती. पण याबाबतीत सुशांत फार उत्साही नव्हता. आपल्याकडचा आनंद आणि उत्साह आपण दुसऱ्याच्या मनात टाकू शकलो असतो तर किती बरं झालं असतं नाही? पण काही माणसं सदानकदा दुर्मुखलेल्या चेहऱ्याने वावरत असतात. साखरपुडा झाल्यानंतर फार फार दोन वेळेसच सुशांत तिच्याबरोबर बाहेर फिरायला आला होता. तेही ऑफिसचं काही काम आहे, घरी काही काम आहे असं सांगून लवकर आटोपतं घेतलं होतं त्यानं. काही काही माणसं रिझर्व्ह असतात. जाऊ दे, लग्नानंतर तर नक्कीच मजा करू असा विचार करून श्वेताने पण आपला उत्साह आवरता घेतला. तिच्या मैत्रिणीचं मधूचं पण लग्न ठरलं होतं, पण तिचा नवरा किती उत्साही. लग्नाच्या साड्या खरेदीपासून चप्पल खरेदीपर्यंत तो सतत तिच्यासोबतच असायचा. लहान लहान गोष्टी आणि एक एक क्षण दोघे मिळून एन्जॉय करायचे. साखरपुड्यानंतरचा आणि लग्नाआधीचा काळ सुवर्ण काळ असतो. त्यात मजा करायची नाही तर कधी करायची? ही मजा श्वेताच्या बाबतीत तरी हुकली होती. पण लग्नानंतर असं करायचं नाही हं. आपण पूजा झाल्यानंतर फिरायला गोव्याला जाऊ. तिथे किमान आठवडाभर तरी सुट्टी काढायची. आपण तिथे खूप फिरूया, बोटिंग करूया, पॅरास्लायडिंग स्लायडिंग करूया, पाण्यात भिजूया, वाळूवर बसूया, एकमेकांच्या हातात हात घालून भरपूर शॉपिंग करूया, गप्पा मारूया, भरपूर फोटो काढूया. हनीमूनसुद्धा एकदाच येतो रे, तिने सुशांतला समजावलं होतं. पण त्याच्या चेहऱ्यावर तर असे भाव होते की ही मुलगी असून हनीमूनबद्दल एवढं स्पष्ट कसं बोलतेय. लग्न झालं, पूजा झाली. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या ट्रेनचं गोव्याला जायचं बुकिंग होतं. अर्थात ट्रेनच्या बुकिंगपासून हॉटेल बुकिंगपर्यंत सगळं सगळं उत्साहाने श्वेतानेच केलं होतं. अरे आता उठून पॅकिंग तरी करणार आहेस का, की तुझी पॅकिंग मीच करायची? रागाने श्वेताने विचारलं. असा कसा रे तू? कोणता उत्साह नाही, आनंद नाही. लग्नाच्या आधीसुद्धा आपण काही मजा केली नाही. तेव्हाचं मी समजू शकते, तेव्हा कदाचित तुला ऑकवर्ड वाटत असेल, पण आता तर आपण नवरा बायको आहोत ना. आता मोकळेपणाने फिरायला काय झालं? चल चल, आता एकही क्षण असं उदास उदास बसून राहायचं नाही हं. आयुष्यातले हे क्षण पुन्हा यायचे नाहीत रे. चल पाहू. त्याच्या हाताला धरत तिने उठवलं. तेवढ्यात त्याने तिचा हात जोरात झटकला. नाही यायचंय मला तुझ्याबरोबर. नाही जायचंय कुठे मला हनीमूनला वगैरे.
बोलता बोलता त्याचा चेहरा लाल झाला. श्वेताला काही कळेना. त्याच्या खांद्यावर हात ठेवत तिने विचारलं, का रे, काय झालं? एवढा कसला राग आणि कुणावर? सगळ्यांवर. माझ्या घरच्यांवर, तुझ्या घरच्यांवर, तुझ्यावर आणि माझ्यावर सुद्धा. तो रागारागाने म्हणाला. पण का? नेमकं झालंय तरी काय? त्याच्यासमोर बसत तिने विचारलं. श्वेता, माझं एका मुलीवर प्रेम आहे. नितांत प्रेम आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचं होतं. ते ऐकून श्वेताचे डोळे जरा मोठे झाले. मग का केलं नाहीस? आईबाबांमुळे. दोघांनी आमच्या नात्याला परवानगी दिली नाही, तो म्हणाला. का दिली नाही? तिने विचारलं. ती वेगळ्या जातीची आहे म्हणून, सुशांत म्हणाला. मग काय झालं? आणि त्यांनी परवानगी दिली नाही तर तू त्यांना समजवायचंस ना? ते केलं नसेन का मी? पण दोघं काही ऐकायला तयार नव्हते. आपल्या गावी, समाजात, कुटुंबात असं कुणी केलं नाही. आईने तर इमोशनल ब्लॅकमेलिंग करून तू त्या मुलीशी लग्न केलंस तर जीव देईन अशी धमकी दिली. एक चांगल्या घरातला मुलगा मग त्यावेळेस काय करू शकतो? सुशांतने विचारलं. हां, मग आई वडिलांच्या सांगण्यावरून का होईना तू माझ्याशी लग्न केलंस ना, मग तसाच आता संसारही करावा लागेल. चांगला मुलगा चांगला नवराही आहे हे सिद्ध व्हायला नको का? सहजपणे श्वेता म्हणाली. हे बघ, मला तुझ्याशी संसार करता येणार नाही. उगीच चांगला न नवरा बनायचं नाटक करायचं, बायकोच्या पुढे हाजी हाजी करायची आणि बाहेर आपल्या गर्लफ्रेंडबरोबर मजा करायची, असा दुटप्पी पुरुष नाही मी. म्हणून तुला सगळं स्पष्ट सांगून टाकलं, सुशांत म्हणाला. मग मात्र श्वेता वैतागली. ए, आता बास झालं हं. चांगला पुरुष, चांगला मुलगा ऐकून ऐकून कंटाळा आला मला. तू आता नक्की काय ठरवलं तेवढं सांग. ती म्हणाली. मग ऐक, सहा सहा महिने कसे तरी काढणार आणि मग तुझ्यासोबत डिवोर्स घेणार आणि मग तिच्याशी लग्न करणार. एका दमात तो बोलून गेला. आणि तुला डिवोर्स देणार कोण? एवढा द्राविडी प्रा प्राणायाम करायचा होता तर सरळ सरळ आई वडिलांना सांगायचं होतं, नाहीतर मग पळून जाऊन लग्न करायचं होतं. माझ्याशी लग्न करायचा घाट कशाला घातलास? हाताला मॉइश्चरायझर लावत श्वेताने विचारलं. तुझ्याशी लग्न मला करावं लागलं, पण मी माझ्या स्वीटीला चीट करू शकत नाही. आवाजात नरमाई आणत सुशांत म्हणाला. ओ, स्वीटी नाव आहे तर तिचं. त्या स्वीटीसाठी तू माझ्याशी कडू वागणार काय रे? श्वेताने विचारलं. आणि स्वीटी असं नाव असतं का कुणाचं? ते मी तिला प्रेमाने म्हणतो. तिचं खरं नाव दिशा आहे, सुशांत चिडत म्हणाला. श्वेताला पटकन हसू आलं. अरे, त्या दिशाच्या मागे लागून तुझी दिशा आणि वाट संपूर्ण भट भरकटली आहे. आणि काय रे, तिला चीट करू शकत नाही पण मला करू शकतोस? चांगल्या घरातला मुलगा आहेस ना तू, मग असं कसं चालेल? श्वेताने विचारलं. हे पहा, तू मला उगीच शब्दात अडकवू नकोस हां. मी माझा निर्णय तुला सांगितलाय, आता तू तुझं काय ते पाहून घे, बिनधोकपणे सुशांत म्हणाला.
माझंच काय, आता मी सगळ्यांचंच बरोबर पाहणार आहे. सध्या मी काय सांगते ते नीट लक्ष देऊन ऐक. उद्या रात्रीच्या ट्रेनने आपण गोव्याला चाललो आहोत. तेव्हा गुपचूप बॅग भरायची, निमूटपणे माझ्यासोबत चालायचं. लग्नाआधी तुझं कोणाशी तरी अफेअर होतं, तुला कोणती तरी गर्लफ्रेंड होती, तू तिच्याशी लग्न करू शकला नाहीस, त्यात माझा काहीही दोष नाही. तुम्हा सगळ्यांसाठी मी माझा हनीमून सॅक्रिफाईस करणार नाही, कळलं? श्वेता म्हणाली. सुशांत आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिला. ए, तू वेडी बिडी आहेस की काय? मी तुला माझ्या गर्लफ्रेंडबद्दल सांगतोय, आपला संसार काहीच दिवस दिवस टिकेल असं म्हणतोय आणि तू हनीमूनला जायच्या गोष्टी करतेस? त्याने विचारलं. अरे पण तो संसार काही दिवसच टिकेल हे ठरवणारा तू कोण आहेस? हे बघ, या तुझ्या स्वीटी प्रकरणावर आपण हनीमूनवरून आल्यानंतर बोलूया. सध्या शांतपणे झोप. उद्या सकाळी बॅग भरून घे. बऱ्या बोलाने हनीमूनला आलास तर ठीक, नाहीतर तुला कसं घेऊन जायचं याचा विचारही करायला मला वेळ लागणार नाही. श्वेता म्हणाली. अगं पण तुला काहीच वाटत नाही आहे का? तुला माझ्या फिलिंग्स समजत नाही आहेत का? मी तुझ्यावर प्रेम करत नाही, मला तुझ्याशी संसार करायचा नाही आणि हनीमूनला तर अजिबात यायचं नाही. रागारागाने सुशांत म्हणाला. संसार करायला प्रेम करावंच लागतं अशी काहीही प्री कंडिशन नसते. जनरली लग्न झालं की लोक संसार करायला सुरुवात करतात आणि एकदा लग्न झालं की मग इलाजाने किंवा नाईलाजाने संसार हा करावाच लागतो. आणि हनीमून हा संसाराचा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा असतो, तो वगळून पुढे जाता येत नाही. आणि आता झोपच, तुझ्याबरोबर वाद घालून मला माझी बॅटरी संपवायची नाही. असं बोलून ती चक्क बेडवर आडवी झाली आणि झोपूनही गेली. सुशांत मात्र तिच्याकडे टकामका पाहत राहिला. दुसऱ्या दिवशी ती जरा लवकरच उठली. तिने देवपूजा केली, देवाला आणि सासू सासऱ्यांना नमस्कार केला. लगेचच घरी आईबाबांना फोन केला. आईबाबांची चौकशी केली, इकडची खुशाली पण कळवली. अगदी सगळं छान आहे, आईबाबा ना माझी खूप काळजी घेतात आणि सुशांत तर खूपच छान आहे स्वभावाने. आणि आज रात्री आम्ही गोव्याला चाललो आहे, देवदर्शन करू आणि आठवडाभर तिथे खूप मजा करू. मग आल्यानंतर मी सुशांतला घेऊन येईनच भेटायला. ती आपल्या आईबाबांना सांगत होती. ते सगळं ऐकून सुशांतचा तीळपापड होत होता. ही स्वतःहून कसं काय ठरवू शकते? आगाऊ. आपण आता घरातल्यांसमोर तो काय बोलणार होता? ती आणखीन सगळ्यांसमोर उगीच काहीतरी बोलेल या भीतीने त्याने बॅग भरायला घेतली. तेवढ्यात तिने पुन्हा एक बॉम्ब फोडला. सुशांत, काल तू एक गोष्ट सांगितलीस ना त्या स्वीटीबद्दल, त्याचा मी रात्री विचार केला रे आणि असं वाटलं की नात्यांचा पुनर्विचार व्हायला हवा. मी काय म्हणते, असंही इथे आपल्याला या सगळ्या गोष्टी मोकळेपणाने डिस्कस करता येणार नाही. तू दिशालाही गोव्यालाच बोलावून घे ना, आपण तिघं मिळून काहीतरी मार्ग काढू, चालेल? ते ऐकताच सुशांत आनंदाने उड्या मारायला लागला. खरंच? तिने तिच्या बोलण्यावर पुन्हा कन्फर्मिटी दिली.
अखेर हनीमूनसाठी नवरा बायको आणि नवऱ्याची गर्लफ्रेंड असं तिघे ट्रेनमध्ये चढले. प्रवासामध्ये सुरुवातीला सुशांत शांत शांत होता. तिथे गेल्यानंतर श्वेता म्हणाली, तू असाच शांत शांत राहणार असशील तर मी तुला कोणतीही मदत करणार नाही हं. हनीमून हनीमून समजू नकोस, पिकनिक समज. मग तर एन्जॉय करशील ना. आणि आता आपण फ्रेंड्स आहोत की नाही, मग आता सगळं टेन्शन सोडून दे. Just enjoy. I promise, जे सगळ्यांच्या भल्याचं असेल तोच निर्णय घेऊ. दिशाने अर्थातच वेगळी रूम बुक केली होती. पण जोपर्यंत हे प्रकरण मार्गी लागत नाही तोपर्यंत सुशांतला मजा करण्यात काही इंटरेस्ट वाटत नव्हता. शेवटी मग श्वेताने विषय काढलाच. बरं दिशा आणि सुशांत, आता आपण मुद्द्याचंच बोलूया. तुमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि आता तुम्हा दोघांना लग्न करायचं आहे. आता डिवोर्स वगैरे प्रक्रियेत सहा महिने तरी जाणार, काहीतरी कुलिंग पिरियड वगैरे असतो ना त्याच्यामुळे. ठीक आहे, हरकत नाही. आता जसं मी म्हटलं ना, जो काही निर्णय घेऊ तो सगळ्यांच्या भल्याचाच असेल. मी माझ्या शब्दावर ठाम आहे. तुमचं एकमेकांवर प्रेम होतं, मग तुम्ही लग्न का नाही केलं असं मी काही विचारणार नाही. आता जे झालं ते झालं, त्यातून आता मार्ग काढायला हवा, नाही का? श्वेताच्या या बोलण्याचा दिशा आणि सुशांतला खूप आनंद होत होता. खरं तर आश्चर्यही वाटत होतं. सुशांतने सांगण्याचा प्रयत्न केला, अगं त्याचं काय झालं होतं माहिती आहे का? आम्ही आमच्या घरी सांगितलं गं, पण माझ्या घरचे ऐकायला तयार नाहीत ना. आणि हिच्या भावाने येऊन मला धमकी दिली. मग त्यांच्या दबावाला आम्ही बळी पडलो. पण खरंच सांगतो गं, आमचं एकमेकांवर खरं खुरं प्रेम आहे. त्यांची ती स्टोरी ऐकून श्वेता थोडी इमोशनल वाटली. अरे रे, फारच वाईट झालं रे, पण असू देत. देवाने तुम्हाला पुन्हा एक संधी दिली आहे आणि आता यावेळेस त्या संधीचं सोना सोनं करा हं. ते दोघे खूप एक्सायटेड झाले. सुशांतने तर चक्क दिशाचा हात पकडला. ते पाहून श्वेता जरा खाकरली. दिशा, मला सांग, तू करतेस काय, म्हणजे नोकरी वगैरे? श्वेताने विचारलं. हो, चांगल्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करते मी, ॲडमिनिस्ट्रेटर आहे. अरे वा, म्हणजे मग पैसा पाण्याचा तसा प्रश्न येणार नाही, श्वेता म्हणाली. नाही, मी का विचारते माहिती आहे का? समजा जर डिवोर्स झाला ना तर मग तुम्ही दोघं कसं मॅनेज करणार? कुठेतरी चाळीत वगैरे घर घेऊन राहायला लागेल ना? श्वेताने विचारलं. नाही गं, आता यावेळेस जर विरोध झाला ना तर आम्ही दोघेजण रजिस्टर लग्न करणार आणि मग चक्क वेगळं राहणार. माझा पगार चांगला आहे ना आणि माझ्या इन्व्हेस्टमेंट पण बऱ्याच आहेत. शिवाय बाबांनी माझ्या नावावर एक फ्लॅट पण घेऊन ठेवला आहे. आता त्यांनी जरी तो घेतला असेल तरी ना माझ्याच नावावर आहे ना, मी सरळ तिथे राहायला जाईन, अभिमानाने सुशांत सांगत होता. अरे वा, मग तर मोठाच प्रश्न सुटला. पण आता लग्न म्हटलं तर नवरी मुलीच्या अंगावर चार दागिने तरी घालावे लागतील, त्याचं काय करणार? श्वेताने विचारलं. लगेचच दिशा म्हणाली, नाही नाही, त्याचा भार मी सुशांतवर अजिबात टाकणार नाही. माझ्या पगारातून हळूहळू का होईना मी तीस तोळे दागिने जमवलेत आणि तेवढे पुरेसे आहेत आम्हाला. खरं सांगू का, आम्ही एकमेकांवर एवढं प्रेम करतो की आम्हाला पैसा महत्त्वाचा नाही, प्रेम महत्त्वाचं आहे. आम्ही दोघं एकमेकांशिवाय जगू शकत नाही, इमोशनल होऊन सुशांत म्हणाला.
हो ना, सुशांतशिवाय एक एक दिवस मी कसा काढते माझं मला ठाऊक. यावेळेस सुशांत मिळाला नाही तर जाऊन जीवच देणार आहे मी, दिशा म्हणाली. अरे वा, म्हणजे सगळ्याच बाजूने चांगलीच तयारी आहे तुमची, कौतुकाने श्वेता म्हणाली. हो, आणि आता मनाचीसुद्धा तयारी केली आहे आम्ही. आता फक्त अक्षता पडायच्या बाकी आहेत, हसत हसत सुशांत म्हणाला. अरे पण अक्षता पडण्यासाठी एक प्रॉब्लेम आहे ना, आपला डिवोर्स तर व्हायला पाहिजे. पण काळजी करू नका, मी सुशांतला डिवोर्स द्यायला तयार आहे. फक्त माझी एक अट आहे, हाताची घडी घालत श्वेता म्हणाली. ॲलिमनी म्हणून मला फक्त एक करोड हवेत. ते ऐकून सुशांत आणि दिशा दोघे हबकलेच. ए, ह्याला काय अर्थ आहे? डिवोर्स म्युच्युअल अंडरस्टँडिंगने होईल ना? शिवाय तुझ्यावर मुलाबाळांची कोणतीच जबाबदारी नाही. मग एवढे पैसे कशाला? मुळात पैसेच कशाला? तू चांगलीच कमवती आहेस. Be your own sugar daddy. मजाच करायची असेल तर स्वतःच्या जीवावर करा ना, आम्हाला भुर्दंड कशाला? सुशांत रागारागाने म्हणाला. हो ना, आणि स्वतःच्या लग्नाचा बाजार मांडायला काही वाटत नाही का गं तुला? तुझ्यासाठी नात्यांपेक्षा पैसा महत्त्वाचा दिसतोय, रागारागाने दिशा म्हणाली. ए, आता दोघं जास्त शहाणपणा शिकवायचा नाही हं मला. एकतर माझ्या आयुष्याचं नुकसान केलं आणि काय रे, तू काय म्हणालास, मी चांगल्या घरातला मुलगा आहे. मग चांगल्या घरातली मुलं बाहेर अशी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करत फिरतात की काय? तुमच्यात एवढी हिंमत होती तर स्वतःचं प्रेम निभवायचं होतं ना, माझ्या आयुष्याशी कशाला खेळलात? तुमचं एकमेकांवर एवढं प्रेम होतं तर पळून जायचं होतं, रजिस्टर लग्न करायचं होतं. पण नाही, तुम्हाला समाजात आपलं नाव खराब व्हायला नको होतं, स्वतःची इमेज जपायची होती. नातेवाईक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, घरातले काय म्हणतील, त्यांना काय वाटेल, या सगळ्याची चिंता जास्त होती. आणि तू काय गं पैशाचं सांगतेस? तू सांग मला, तुला नातं महत्त्वाचं आहे की पैसा? श्वेताने विचारलं. तुझ्यासारखी नाही आहे मी, अर्थात मला नातंच महत्त्वाचं आहे, म्हणूनच तर इथपर्यंत आले ना, रागारागाने दिशा म्हणाली. मग निभावत बस की नातं, पैसा मला देऊन टाक. तेच तर मी सांगतेय ना, हा लोन घेईल किंवा फ्लॅट विकेल, उरलेली भरपाई तू कर, वाटल्यास तुझे दागिने विक. आणि आत्ताच तुम्ही म्हणाला होतात ना की एकमेकांशिवाय आम्ही राहू शकत नाही, जीव द्यावासा वाटतो वगैरे. मग आपल्या जीवापेक्षा पैसा का महत्त्वाचा असतो? उलट लवकरात लवकर सगळं सेटल करून तुम्ही मोक मोकळं व्हा आणि मलाही मोकळं करा, म्हणजे मग तुमचाही जीव वाचेल ना. आणि मग गुण्या गोविंदाने संसार करत बसा. माझी सेटलमेंट झाली की मी लगेचच डिवोर्स देईन तुम्हाला, आणि मग तुमचा लक्ष्मीनारायणाचा जोडा प्रेमाने राहू दे, माझी काहीही हरकत नाही. पण आम्ही तुला का द्यायचं एवढं सगळं? सुशांतने विचारलं. कारण तुम्ही माझ्या आयुष्याचं नुकसान केलं आहे आणि त्यासाठी एक करोड ही रक्कम खूपच छोटी आहे. अर्थात छोट्या माणसांकडून जास्त अपेक्षा करायचीच नसते, नाहीतर ते क्रिकेटर पहा, फिल्म ॲक्टर पहा, शंभर शंभर कोटींचा सौदा करतात. तिचं ते अरेरावीचं बोलणं ऐकून सुशांत आणि दिशा दोघेही नरमले. प्लीज गं श्वेता, असं नको ना करूस. आमचा विचार कर, आमच्या नात्याचा विचार कर, आमच्या प्रेमाचा तरी विचार कर, कळवळीने सुशांत म्हणाला. वा रे वा, सगळा विचार मीच करायचा? माझ्याशी लग्न करताना तू केला होतास का विचार? तेव्हा बिनधास्त लग्न करून मोकळा झालास ना, आणि आता सगळे विचार आठवतायत, बिनधास्तपणे श्वेताही म्हणाली.
एक लक्षात ठेव, दोन प्रेमी जीवांची तू ताटातूट केलीस, हा धब्बा तुझ्यावर आयुष्यभर लागेल. त्यापेक्षा मोठ्या मनाने वेगळी हो. असंही सुशांत तुझ्याबरोबर खुश राहू शकत नाही. दिशाने समजवायचा प्रयत्न केला. तुझ्याबरोबर खुश राहील ना, मग त्या खुशीची किंमत तुला मोजायला हवी. आणि धब्ब्या बिब्ब्याचं मला काही सांगू नकोस. डिव्होर्स झाला की ही मुलगी डिव्होर्सी आहे असा धब्बा मला लागणारच आहे असं समज त्या धब्ब्याचेच पैसे मागते. आणि या समाजात डिव्होर्सीचा धब्बा लागला तर जास्त प्रॉब्लेम्स होतात. एकतर कारण नसताना माझा नाहक बळी गेला, दुसरं माझी चुकी आणि इच्छा नसतानाही तुमच्या प्रेमासाठी मी डिव्होर्स द्यायचा आणि बदल्यात तुम्ही काहीच द्यायचं नाही. तुमच्या हातात सोन्या चांदीच्या कटोऱ्या, मी मात्र ठणठण गोपाळ. वा रे वा, तुम्हाला सगळंच फुकट हवंय. एवढं लक्षात ठेवा, तुम्ही शेर असाल तर मी सव्वा शेर आहे. मी अजिबात कुणालाही असं मोकळं सोडणार नाही. तिचं ते बोलणं ऐकून दिशा आणि सुशांत चांगलेच खजील झाले. दिशा तर चक्क रडू लागली. सुशांतही नाराज झाला. श्वेता ते सगळं पाहत होती. आम्ही तुला रिक्वेस्ट करतो, प्लीज कोणत्याही अटीशिवाय डिव्होर्स दे ना, रडकुंडीला येऊन सुशांत म्हणाला. दिशाने पण हात जोडले. श्वेता मग थोडा वेळ शांत झाली. सुशांत, दिशा, आयुष्य म्हणजे खेळ नसतो रे. मेंढीकोट खेळताना जसं हा पार्टनर आवडला नाही की दुसरा पार्टनर निवडायचा, दुसरा आवडला नाही की पुन्हा पहिल्याला घ्यायचा, असं नाही ना होत. लग्न म्हणजे संस्कार असतात. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या वैदिक शास्त्रात डिव्होर्स किंवा घटस्फोट हा शब्दच नाही आहे. कारण लग्न म्हणजे आपल्या धर्मात कॉन्ट्रॅक्ट नाही, बंधन आहे आणि जे कित्येक जन्मासाठी सांभाळावं लागतं, कारण ते पवित्र बंधन असतं. आपल्या सोयीसाठी आपण डिव्होर्स हा कायद्याने घुसवलेला शब्द आहे, जबरदस्तीने आणलेली प्रक्रिया आहे. लग्नाचा सोहळा चारशे पाचशे लोकांसमोर होतो. साक्षीला देव ब्राह्मण असतात. अंगठ्यांची हारांची आदानप्रदान होते. मंगळसूत्र बांधलं जातं. सप्तपदी घेतल्या जातात. पुण्यवचन कन्यादान केलं जातं. एका घटस्फोटाने हे सगळे संस्कार आपल्याला रिव्हर्स करता येऊ शकतात का रे? येतील का या सगळ्या गोष्टी उलट फिरवता? सांग ना सुशांत, माझ्या बाबांनी कन्यादान केलं म्हणून डिव्होर्स घेताना तू पत्नीदान करणार आहेस? आपण होमाच्या समोर सात फेरे घेतले, आता उलट फेरे घ्यायचे का? देवा ब्राह्मणांच्या साक्षीने मंगळसूत्र बांधलं, ते पुन्हा त्यांना बोलावून त्यांच्यासमोर काढू शकणार आहेस? जर लग्न धर्माने केलं तर मग विभक्त होण्याची प्रक्रिया कायद्याने कशी होऊ शकेल? नाही रे, असं नाही होऊ शकत. आयुष्य सगळ्यांना एक संधी देत असतं. तुम्हालाही होती, पण तुम्ही ती मिस केलीत. आता पहिली फ्लाईट सुटली म्हणून दुसऱ्या फ्लाईटमध्ये बसायचं आणि मग पहिल्या फ्लाईटला पकडायचं आणि पहिली फ्लाईट मिळाली की दुसरीला तसंच सोडून द्यायचं. हे असं करतं का कोणी? हे असं करणं म्हणजे प्रेमाचा, लग्नाचा आणि आपल्या नात्यांचा अपमान नाही का? तुमच्या भावना, तुमचं प्रेम मी सगळं समजू शकते, पण तरीही हे लग्न मी काहीही झालं तरी मोडणार नाही. कारण यात फक्त माझ्या एकटीचा प्रश्न नाही, आपल्या घरातलेही त्यात सामील आहे. थोडा प्रॅक्टिकल पण विचार करा ना. आपण असं म्हणतो की आपण एकमेकांशिवाय जगू शकत नाही, अगदी जीव देऊ वगैरे.
मला एक सांग दिशा, तुमच्या या प्रेम प्रकरणाला फार फार तर दोन तीन वर्षं झाली असतील. साधारण तुझं वय सत्तावीस अठ्ठावीस. त्याआधीची चोवीस पंचवीस वर्षं तू याच्याशिवायच जगलीस ना? तेव्हा कुणाशिवाय आपण जगूच शकत नाही हे धादांत खोटं असतं. अगं जगण्याला आणि मृत्यूला इतकं स्वस्त करायचं नसतं. कुणाच्या असण्या नसण्याने आपण आपला अनमोल जीव सहज फेकून द्यायचा नसतो. जर तुमचं जगणं एकमेकांवर अवलंबून असलं असतं तर माझी ऑफर तुम्ही एका क्षणात स्वीकारली असती. पण ज्या अर्थी तुम्ही घासाघीस करताय, तुम्हाला वेळ लागतोय, त्या अर्थी तुमचं जगणं हे तुमच्या प्रेमावर निश्चितच अवलंबून नाही. दिशा, मी खूप सॉर्टेड आहे. सुशांतशी आता माझं लग्न झालंय आणि काहीही झालं तरी मी त्याला डिव्होर्स देणार नाही. हा सगळा प्लॅन फक्त तुमच्या मनातली जी गृहीतकं होती त्याची भांडाफोड करण्यासाठी मी केला. सुशांत, तुम्ही तुमचा वेळ जरूर घ्या, पण एक दोन तासात तुमच्या या प्रेमाच्या नात्याला आणि विचारांना तिलांजली देऊन टाका. तुमच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागते, पण मला कोणतीही गिल्ट नाही, कारण मला माझा संसार वाचवायचा पूर्ण अधिकार आहे आणि ते माझं कर्तव्य देखील आहे. दिशा, मैत्रीण म्हणून सांगते, उगीच लग्न झालेल्या पुरुषाच्या मागे लागू नकोस, कारण भाड्याचं घर आणि दुसऱ्याचा नवरा हे काही काळापुरतंच असतं. ते तुमच्या मालकीचं कधीच होऊ शकत नाही. नंतर तुमची तिथून हकालपट्टीच होते. प्रत्येक प्रेमाचा शेवट लग्नच असतो असं नाही ना? आपलं प्रेम मनात ठेवा, मनात रुजवा. अरे साक्षात कृष्णाला राधा मिळाली नाही तर आपण कोण कवडीमोल आहोत? प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी कशी होईल? असो, जेवढं समजावता येईल तेवढं मी समजावलंय. माझा निर्णय पण सांगितलाय. खरंच आता यातून बाहेर या. दिशा, आम्ही दोघं आयुष्यात मूव्ह ऑन झालेलो आहोत. तूही हो. एखादा चांगला मुलगा बघ आणि सेटल हो. वाटल्यास तुला अनुरूप असा मुलगा शोधून द्यायला मी मदत करीन, I promise. पण सुशांतचा विचार कायमचा या क्षणापासून सोडून दे. नॉर्मल व्हायला काही दिवस जातील, पण काळ हे सगळ्याच प्रश्नांवर उत्तर असतं. एवढं बोलून श्वेता शांत झाली आणि मग सुशांतला म्हणाली, सुशांत, सूर्यास्त बघ किती छान आहे. पण तो छान आहे म्हणून त्याला धरून ठेवता येत नाही. उद्याचा सूर्य उगवण्यासाठी आजचा सूर्य अस्ताला जायलाच हवा. हेच आपल्या तिघांच्या नात्यासाठी आहे. एका नात्याचा अस्त आणि दुसऱ्याचा उदय. मी बीचवर तुझी वाट पाहतेय. मला खात्री आहे या समोरच्या सूर्याला निरोप द्यायला आणि सूर्यास्ताचा साक्षी व्हायला तू माझ्याबरोबर नक्कीच तिथे असशील. दिशाच्या खांद्यावर तिने हात ठेवला. All the best Disha. मग छानपैकी तिने आपले मोकळे केस वर बांधले, चपला हातात घेतल्या आणि अनवाणी पायाने वाळूवर पायाचे ठसे उमटवत ती बीचच्या दिशेने चालू लागली. सूर्य डोंगराआड जात होता, सूर्यास्त होऊ लागला होता आणि अशाच कोणत्या तरी अनपेक्षित क्षणी सुशांत तिच्या बाजूला येऊन बसला होता.